Good morning everyone. My name is Bhakti Dishware. Today I am going to speak a few words about Chhatrapati Shivaji Maharaj. Chhatrapati Shivaji Maharaj was a great king and a warrior. He was born on 90 February 1638, Shivneri Fort in Pune, Maharashtra. Thank you.
यानंतरचे स्पर्धक आहेत वैष्णवी आधाने, वर्ग आठवा.
जाधवांची लेक ती भोसल्यांची सून होऊन गेली आणि शहाजीराजांचा संस्कार सोन्या परीच उजळून गेली आणि शहाजीराजांचा संस्कार सोन्या परीच उजळून गेली. वाघिणीचा काळीज तिचा वाघ तिच्या पोटी, स्वराज्याचा ध्यास मनी जगदंब जगदंब तिच्या ओठी, स्वराज्याचा ध्यास मनी जगदंब जगदंब तिच्या ओठी. झोपलेल्यांना जागे करणारा, मोडलेल्यांना उभे करणारा आणि वाकणाऱ्यांच्या पाठीचा कणा ताठ करणारा मराठ्यांचा छावा म्हणजेच रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराज यांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. हो, खरं तर अंतःकरणातला हा आनंद, हो, खरं तर अंतःकरणातला हा आनंद असा दिवस छत्रपती शिवरायांचा जन्मोत्सव आज या गदानामध्ये 650 वर्षानंतर का होईना माझा राजाचा इतिहास पुन्हा पुन्हा गाजतोय, याचा मला स्वार्थ अभिमान वाटतोय. उशिरा का होईना माझा राजा जनसामान्याला कळायला लागला. हो, जनसामान्याला कळायला लागला. आज मी आवर्जून सांगते की ही एवढी गर्दी कशामुळे झाली आहे. माझं व्याख्यान ऐकायला नाही तर या मान्यवरांना पाहिला नाही तर तुमच्या मनामध्ये असलेले छत्रपती शिवाजी महाराज यांचं अंतःकरण आणि ती निष्ठा मावळ्यांना तुम्हाला या मंडपात घेऊन आले आहे, लक्षात ठेवा. महाराष्ट्राच्या भूमीवर मुघलांचा तांडा माजला होता तेव्हा या महाराष्ट्राला हवा होता एक झंकार, जगमगता पेटता अंगार. अखेर ती वेळ आली. 19 फेब्रुवारी 1630 ला या शिवनेरीवर एक तारा चमकला आणि जिजाऊंच्या पोटी हिरा जन्मला. तोच हिरा पुढे सह्याद्रीचा छावा झाला. सह्याद्रीच्या कुशीत जन्मलेला छावा शिवाजी नेमका कसा असेल हो? कसं असेल ते धैर्य, कसं असेल ते शौर्य, कसं असेल ते धाडस, कसं असेल ते पराक्रम, कसा असेल तो अभिमान, कसा असेल तो स्वाभिमान, कसा असेल ते नेतृत्व, वक्तृत्व, कर्तृत्व, तसे असतील ते शिवराय. लक्षात घेतलं की समस्त दीन दलित गरिबांचे पाईक होते शिवराय. तुटलेल्या वीणेचा झंकार म्हणजे शिवराय आणि मुघलांना उद्ध्वस्त करणारी आग, आग आग म्हणजे शिवराय आणि महाराष्ट्राच्या मातीला अस्मिता आकार देणारे आमचे वाघ म्हणजे शिवराय. रांझांच्या पाटलांनी वाईट कर्म केले म्हणून शिवरायांनी त्यांचे हातपाय कलम केले. हो, त्या शिवरायांच्या महाराष्ट्रात हे असे कोपणीसारखे प्रकरण घडते. एका अल्पवयीन मुलीवर अन्याय अत्याचार होते. हो, काय करते हे प्रशासन? आपण ज्या संभाजीराजांच्या नावानं छत्रपती संभाजीनगर हे शहर चालू केलंय, तुमची, माझी आणि प्रत्येकाची मागणी होती की त्याचं नाव छत्रपती संभाजीनगर व्हावं आणि ते झालंय, पण जबाबदारी सुद्धा तेवढीच वाढली आहे. बहिणींनो, उद्या जर पेपरला बातमी आली छत्रपती संभाजीनगरमध्ये एका अल्पवयीन मुलीवर अन्याय अत्याचार होते, ऐकायला बरं वाटणार आहे का हो? बहिणींनो, उद्या जर पेपरला बातमी आली छत्रपती संभाजीनगरमध्ये एका स्त्रीला जाळून मारण्यात आलं, ऐकायला बरं वाटणार आहे का हो? नाव बदललंय, नावाबरोबर जबाबदारी सुद्धा तेवढीच बदलली आहे. म्हणूनच आपण त्या संभाजीराजांच्या नावाला चांगला अर्थ दिला पाहिजे. तेव्हाच या महाराष्ट्राच्या मातीमध्ये शिवचरित्राचं पारायण खऱ्या अर्थाने होईल. आपले राजे छत्रपती शिवाजी महाराज हे जगाच्या पाठीवर एकमेव असा राजा होऊन गेलाय. ते शूर होते, वीर होते, पण त्याही पेक्षा त्यांच्याकडे अलौकिक गुण होता. तो गुण म्हणजे चारित्र्य संपन्न. चारित्र्य संपन्न म्हणजे काय हो? स्त्रियांचा आदर करणारा राजा. स्त्रियांचा आदर करणारा राजा हे शिवाजी महाराज पोटातून शिकून आलते का हो? नाही, तर जन्माला आल्यावरती जिजाऊंच्या संस्कारातून शिकलाय हा राजा. आताचे मावळे, पहिल्याचे मावळे काय म्हणत होते हो? मोडेल पण झुकणार नाही. आणि आताचे मावळे काय म्हणतात? पुष्पराज झुकेगा नाही. म्हणूनच म्हणते, राजे पुन्हा जन्माला या, गरज आहे तुमची या महाराष्ट्राला. राजे पुन्हा जन्म.